राज्यातील बिघडलेली कायदा सुव्यवस्था हिंदी भाषेची होत असलेली सक्ती आणि सरकारची भूमिका शेतकरी विरोधी असल्याचा आरोप करत विरोधकांनी सरकारनं आयोजित केलेल्या चहापान कार्यक्रमावर बहिष्कार टाकला चहापान कार्यक्रमाच्या निमंत्रणाचा विरोधी पक्ष म्हणून गंभीर विचार केला आहे मात्र सद्यस्थितीत जनतेच्या जिव्हाळ्याचे असंख्य प्रश्न अनुत्तरित असताना अशा औपचारिक आणि प्रातिनिधिक कार्यक्रमात सहभागी होणं हे जनतेच्या दुःखावरील संवेदनशून्यता ठरेल असं विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितलं अधिवेशनातील रणनीती ठरवण्यासंदर्भात आज मुंबईत झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीनंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते भ्रष्टाचार मराठीवर अन्याय हिंदी सक्ती शक्तीपीठ महामार्ग इत्यादी मुद्द्यांवर राज्य सरकार पूर्णपणे अपयशी ठरल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांनी यावेळी केला न्यायालयात आम्ही जात आहोत परंतु विधिमंडळात निश्चित याच्यावर आवाज उठू परंतु या सरकारच्या कारण हे सरकार भ्रष्टाचारी आहे हे सरकार बेमान आहे हे सरकार शेतकरी विरोधी चा आहे आणि म्हणून या सरकारच्या चहापानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे की महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात आला आणि त्यामध्ये प्रचंड नुकसान झालं दोन वर्षापासून एक रुपयाही शेतकऱ्याला मिळालेला नाही या सगळ्या नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेल्या नुकसानीचे पैसेच मिळत नाही आणि मग अशाच सरकारच्या चा पाण्याला काय जायचं आम्ही ज्यांना महिलाचं संरक्षण करता येत नाही ज्यांना कायदा सुव्यवस्था नीटपणे हाताळता येत नाही ज्या भ्रष्टाचारामुळे प्रचंड अखंड बुडालेलं हे सरकार आहे तुम्हाला माहीत असेल की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर तीन हजार कोटी रुपयेचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला दिसून आला म्हणजे तीन हजार कोटी रुपये त्याच्यावर ब्र काढायलाही तयार नाही